नमस्कार मित्रांनो, हे पहा आपल्या पिल्ल्यांना आता चारा टाकलेला आहे, सुबाबळीचा पाला, आणि सगळे पिल्ले सुबाबळीचा पाला खात आहे. सकाळी त्यांना गव्हाचा खुराक दिला होता. आणि हे पहा आपल्या पिल्ल्यांना चारण्यासाठी हे पहा असे छताला घमेले बांधलेले आहेत आणि याच्यामध्ये ना मी गहू टाकतो, गहू टाकतो ह्या घमेल्यांमध्ये. हे पहा असे तीन घमेले अडकवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पिल्ल्यांना गहू खुराक काय द्यायचा असेल ते याच्यामध्ये टाकतो. आणि हे पहा आपला पहिला गायींचा गोठा होता हा, हा ओपन गोठा होता गायींचा. त्याच्यामध्येच आपण शेळी पालन केलेले आहे. समोर पहा हळात पाणी प्यायला हळ केलेला आहे. याचं बाबा खायावर लक्ष, खायला खायावर लक्षच नाही त्याचं.
मोकळा सोडून मला खायला मला खायला सोडू दे ना.
आणि मग काय बांधलेलं आहे त्याचं, काय तोंड पुरत नाही का तिथं? खातच नाही ते.
त्याला बाजूला बांध ना त्या पाला.
तिकडे बांधला तरी ते तिकडे जाते, आई घालतात तिकडे. त्याचं लक्षच नाही बा खायावं. काय सांगतो मग आता
काय पाटला काय करी मोकळा सोडून उड्या मार मार बांध पुढे जायचं काय सारखं लागलं.
गहू काय ते काय खाऊन देतो का त्यांना? ते लय येड्यावानी करतोय त्यांना. दोन तीन दिवसात आणल्यापासून ना ते वाकलाय. त्याला ते गहू ठेवते, गहू नाही एवढं खात. हा आपला बिटल जातीचा मेल आहे पहा, आपण नवीनच खरेदी केलेला आहे. तर तो समोर आपल्या गायींसाठी आपण हाळ बनवला होता पाण्यासाठी. आणि हे पहा एवढा मोठा आवार आहे आपला. पलीकडे एक शेड आहे, पलीकडच्या शेडमध्ये म्हशी आहेत. आणि हे पहा खाली बाहेरच्या ह्याच्यात शेळ्या आहेत. आणि इथं तुम्हाला दुसरा एक मेल दाखवतो आपला शिरोई जातीचा. तर शेळीपालन खूप चांगलं आहे, मेहनत खूप करावी लागते याच्यामध्ये. मेहनत जर चांगली केली तर नक्की याच्यात आपल्याला उत्पन्न पण चांगल्या प्रकारचं भेटतं. हा आहे आपला सिरोही जातीचा मेल. हा दोन वर्षाचा मेल आहे. बाहेर आपल्या शेळ्या आहेत पहा, शेळ्या कशा वाटतात. आणि आपला हा शेड आहे शेळ्यांचा, तीन कप्पे केलेले आहेत. हा एक कप्पा आहे, पलीकडचा एक कप्पा, त्याच्या पलीकडे एक पिल्ल्यांचा कप्पा, असे तीन कप्पे बनवलेले आहेत आपण. आणि पलीकडे एक शेड आहे, त्याच्यात म्हशी आहेत आपल्या. आणि हा मोठा आवार आहे शेळ्यांना आतमध्ये फिरण्यासाठी.
खूप मोठा आवार. याच्यात पहिलं आपलं गाईचं पालन होतं, गाई पालन होतं, मुक्त गोठा. आपण त्याच्यानंतर तो बंद केला आहे आणि ना हा आता शेळी पालनाचा चालू केलेला आहे. दोन तीन वर्ष झाले. सुरुवातीला फक्त आपण दहा शेळ्यांपासून सुरुवात केली होती. आता जवळजवळ दहा शेळ्यांचे आपल्या लहान मोठे पन्नास साठ झालेले आहेत. तर कसं वाटतंय मित्रांनो आपलं शेळीपालन आणि नियोजन पहा कसं आहे. पलीकडचा पिल्लांचा कप्पा आहे, मधला शेळ्यांचा, अलीकडचा शेळ्यांचा, इथं मध्ये मेल आहे आपला आणि बाहेर एक ग्राउंड आहे मोठं, त्याच्यामध्ये पण शेळ्या मोकळ्या फिरत असतात. तर शेळीपालन व्यवसाय चांगला आहे. हा, फक्त याच्यात मेहनत आहे चांगली. मेहनत जर केली तर नक्की याच्यामध्ये फायदा होत आहे.
सरांचा हिरो काढून पुढं पाहिजे.
यूट्यूब पाहणारे मंडळी लय असतात, पाहणारे भरपूर असतात.